नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही कधी हा अनुभव घेतलाय का की कधी कुणाकडच्या घरी गेलं आणि त्यांच्या एखाद्या खोलीत गेलं तर खूप शांत वाटतं, किंवा कधी याच्या अगदी उलटंही वाटतं. एखाद्या ठिकाणी तुम्ही जाता आणि मग तिथे एकदमच असं खूप स्ट्रेस्ड वाटायला लागतं. म्हणजे ते तिथे यायच्या आधी तुम्ही छान असता, पण एकदमच त्या खोलीत वगैरे आल्यावर एकदम खूप स्ट्रेस्ड वाटायला लागतं. तर बघा की अशा जागेंचा परिणाम आपल्यावर नक्कीच होऊ शकतो. सो आज या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय घेते आहे की आपण आपल्या कसं आपल्याला त्या जागेत वाटायला पाहिजे, म्हणजे आपल्या मूडप्रमाणे आपली आपण जागा ऑर्गनाईज करू शकतो का. तर आता आज आता हा विषय घ्यायचं कारण काय आहे, तर आता दसरा झाला की आपल्या सगळ्यांच्या घरातनं दिवाळीची स्व स्वच्छता सुरू होते आणि मग आता ती स्वच्छता करता करता जर का आपण पुन्हा ज्या गोष्टी जागेला ठेवतो तेव्हा थोडासा असा विचार करून आपण जर का वेगळ्या मूडप्रमाणे कसं लावायचं हे बघितलं तर बघा तुम्हाला यावेळी कर नवीन आयडिया ही देते आहे, मी करणार आहे म्हणून तुमच्यावर पण शेअर करते आहे. दिवाळीच्या क्लिनिंगवरचे काही दिवाळीच्या स्वच्छतेवरचे व्हिडिओ केलेले आहेत, ते पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते. मागच्या वेळेचा जो संक कॉस्ट फॅलसीचा एक व्हिडिओ होता तो खूप लोकांना आवडला होता, तर तोही म्हणजे स्वच्छता करताना बघायचा च्या आधी बघायचा व्हिडिओ आहे, तर तो अगदी जरूर बघा. आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही प्रॉडक्ट्स किंवा आयडियाज तुमच्यावर शेअर करणार आहे त्याच्या मी लिंक्स देते आहे ह्याच्यावरच्या फ्लिपकार्टवरच्या वगैरे, म्हणजे मग तुम्हाला त्या जाऊन तुम्हाला त्यातनं बघता येतील, तुम्हाला काय आवडते का बघा, ते सोपं जावं म्हणून ते सगळं लिस्ट देते आहे. तर सुरू करूया. तर आता बघा की आपण म्हणलं की मूडप्रमाणे आपल्याला घर लावायचं आहे. सो प्रत्येक खोलीच्या ह्याचा विचार करताना एकदा हे असं बघा आधी की इथे मला कसं वाटायला पाहिजे, की इथे मला एनर्जाइज वाटायला पाहिजे, मला उत्साही वाटायला पाहिजे का मला शांत वाटायला पाहिजे का मला एकदम असं म्हणजे प्रॉडक्टिव्ह होण्यासाठी मला एकदम फोकस्ड वाटायला पाहिजे. तर त्याप्रमाणे तुम्ही त्या त्या जागेची रचना करता येते का बघा. तर मी आता खोलीप्रमाणे काही आयडियाज देते आहे. तर पहिलं म्हणजे आपल्या घराचं हृदय आणि ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर किंवा किचन. तर तिथे आता तिथनं सुरुवात करूया. तर किचनमध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं असतं की किचनमध्ये आपलं अन्न हे आपल्याला आपलं पोषण करतं, आपलं आयुष्य त्याच्यावर अवलंबून आहे. पण ते बनवताना आपल्या मूड कसा पाहिजे, आपल्याला कसं छान वाटायला पाहिजे. कारण आपण आता एनर्जीचे पण एवढे व्हिडिओज बघतो की जसं आपल्याला फील होतं तसं आपलं आपलं ते स्वयंपाक होतो, हे सगळ्या स्त्रियांना माहिती आहे. तर मग ते आपल्याला तिथे छान उत्साही आनंदी कसं वा वाटेल, तर ह्यासाठी रंगसंगती बघा किंवा मुख्य म्हणजे लाइटिंगचा फार महत्त्व असतं किचनमध्ये, की व्यवस्थित उजेड येतोय का नाही, सो ते चेक करा. आणि एक गोष्ट फार असते की आपण किचन काउंटर असतात आपले, आणि मग ते किती ना किती त्याच्यावर गोष्टी ठेवलेल्या आहेत, किती भरलेलं आहे, त्याच्यावर पण आपला बघा स्ट्रेस अवलंबून असतो. असा छान असा आवरलेला ओटा असला ना की आपल्याला पण इतका उत्साह येतो काही करायला, किंवा गोष्टी पटपट सापडल्या स्वयंपाकघरामध्ये तरी आपल्याला ते म्हणजे वेळ वाचतो आणि आपण अगदी छान मनाने ते तो पदार्थ करू शकतो. सो म्हणून नेहमी लागणाऱ्या गोष्टी समोर दिसायला पाहिजेत. आणि मग आपण आपल्या मुलांना वगैरे जर काही एनकरेज करत असलो की काहीतरी करून बघायला वगैरे, तर मग त्यांचा अर्धा वेळ शोधण्यातच गेला तर ते कोणी काही करत नाही. तर त्यामुळे पटकन ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या हाताशी पाहिजेत. की ड्रॉवर ऑर्गनायझर्स खूप चांगले येतात, कारण आता एखादी छोटीशी गोष्ट आपलं कधीतरी वापरायची असते पण ती आयत्या वेळेला त्या अख्ख्या ड्रॉवरच्या ह्याच्यात सापडत नाही. सो म्हणून पिझ्झा कटर असेल, अजून कितीतरी गोष्टी असतात अशा की त्या कधीतरी लागतात आणि मग त्या आयत्या वेळेला सापडत नाहीत. सो अशा त्या व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवल्या तरी खूप फरक पडतो. सगळ्यांना हेल्दी खायचं असतं, पण मग एखादा आपण ना किचनच्या काउंटरवर असा वगैरे फ्रूट बोल ठेवला तरी म्हणजे आपल्याला एक एकदा फळं बघितले की आपल्याला सगळ्यांना छान वाटतं आणि मग लोक आपल्याला सगळ्या घरच्यांनाही ते खावेसे वाटतात. हेल्दी ह्याच्यासाठी असं समोर पटकन ॲक्सेसिबल असलं की ते जास्त केलं जातं. तसंच एक स्पाइस रॅक खूप छान मिळतात की मग वेगवेगळे आपण मसाले असतात, आजकाल आपण इटालियन वगैरे करतो त्याचे वेगवेगळे स्पायसेस येतात, तर ते छान रॅकमध्ये असले ना की नक्कीच करावंसं वाटतं. सॅलेड्सवर घालायचे वेगवेगळे आपले मसाले असतात, तर ते जो जितकं आपण ते छान दिसेल, ऑर्गनाइज्ड असेल, पटकन सापडेल कोणालाही, लेबल्स असले तरी पटकन सापडतं. नाही तर कसं होतं बऱ्याच वेळेला एक एकट्या गृहिणीलाच घरातलं काय असतं ते माहिती असतं आणि बाकी कोणाला काही सांगितलं तर समोर असलेल्या गोष्टी पण त्यांना माहीत नसतात. सो कधी कधी लेबल असलं तरी मग इतरही कोणी ते पटकन वापरू शकतं. सो असा यावेळेला आवरून परत लावताना थोडा विचार करा की असं काय करता येईल की ज्याच्यामुळे करणाऱ्याला आणि ते बघणाऱ्याला सगळ्यांना आनंद होईल. आणि खूप नवीन नवीन ऑर्गनायझिंगच्या ह्याच्या वगैरे आयडियाज आलेल्या आहेत, आता बाजारात खूप गोष्टी मिळतात. सो आपण थोडासा असा छान विचार करूया की ती कारण आपला इतका वेळ तिथे जातो तर मग ते त्या वेळामध्ये आपल्याला किती छान वाटेल हे ह्याचा नक्कीच विचार करणं गरजेचं आहे. मग आपण ग्रॉसरी लिस्ट वगैरेसाठी पण मॅग्नेटिक असे बोर्ड्स मिळतात की जे फ्रीजवर चिकटवून ठेवू शकतो. मग पटकन एखादी गोष्ट संपली ना की मग त्याच्यात लिहून ठेवता येते, ह्याचा मला खूप फायदा होतो. कारण काय होतं आपल्याला ती तेव्हा आठवते की ती आणा ती संपलेली आहे, पण नंतर आपण ती कुठेतरी उतरून ठेवायचा विसरतो आणि मग ऑर्डर करतो तेव्हा लक्षात राहत नाही. त्यापेक्षा एक तिथे जेव्हा ऑर्डर करायची वेळ येते किंवा घेऊन बाजारात जायची वेळ येते ती लिस्ट एकदा बघितली की झालं की काय काय संपलेलं आहे असं. सो अशा गोष्टी तुम्ही फ्रीजवर किंवा असं लावू शकता किंवा कोणीही दुसऱ्यांनाही कळलं की काही संपलंय तर तेही तिथे लिहून ठेवू शकतात. तर ही झालं आपल्या मुख्य ह्याचं किचनचं. आता पुढची हे बघूया. आता नेक्स्ट आहे की बेडरूम. तर आता बेडरूममध्ये बघा आपण सगळेजण बेडरूममध्ये रात्री झोपतो आणि ती झोप आपली शांत असणं फार गरजेचं आहे. सो बेडरूमचं वातावरण देखील शांत, आपल्याला शांत वाटेल, दिवसभरची दमणूक तिथे संपेल अशी जागा ती पाहिजे. सो तिथे एकतर रंग, आता तुम्ही रंग वगैरे द्या तर तेही बघा की छान शांत वाटेल असे, खूप भडक असलं तर ते सगळ्या गोष्टी अंगावर आल्यासारख्या वाटतात. सो शांत वाटेल असं आपले बेडशीट्स पाहिजेत, पडदे पाहिजेत. आपले तिथे सुद्धा काय होतं, बऱ्याच वेळेला बेडसाईड टेबलवर खूप गोष्टी ठेवल्या जातात. म्हणजे पुस्तकाच्या बाबतीत खूप होतं की पुस्तकं वाचू म्हणून एक तिथे ते पुस्तकांचा एक स्टॅक तयार होतो त्या बेडसाईडच्या टेबलवर, किंवा औषधं असतात ती आपण झाल्यानंतर तिथेच राहतात. साईड ड्रेसिंग टेबल असलं तर ते ड्रेसिंग टेबलवर पण इतका पसारा होतो. तर त्यापेक्षा ह्या सगळ्यासाठी चांगले ऑर्गनायझर्स मिळतात आणि मग त्याच्यात ते असं साफ स्वच्छ रूम असली, कमी सामान असलं ना, तर खूप बघायला छान वाटतं आणि आपल्याला मुख्य म्हणजे खरंच आपलं शांततेमध्ये खूप फरक पडतो, आपल्या चिडचिड कमी होते. कारण जितकं असं खूप सामान असेल ना तितकी आपली चिडचिड वाटते आणि मग ते सगळं सामान आपल्यासारखं क्लीन करून ठेवायला लागतं. सो वेळ देखील खूप वाचतो. तर व्यवस्थित असे ऑर्गनायझिंग बॉक्सेस केले तुम्ही की ज्याच्यात तुम्ही त्या गोष्टी ठेवल्या, म्हणजे मग त्याच्यावर धूळ पण बसत नाही आणि पटकन ते सापडतात. वॉर्डरोबमध्ये पण तेच आहे, ऑर्गनायझिंग असे वेगवेगळे स्टॅक केले की इस्त्रीचे कपडे आणून त्याच्यात ठेवले वगैरे डायरेक्टच, तर मग ते बरं पडतं दरवेळेला ते सगळं परत हे करायच्या ऐवजी. सो असं जितकं तुम्हाला ईज इझी होईल गोष्टी करायला आणि तितकं बेडरूमच्या ह्याचा फरक पडतो. किंवा बघा की सगळीकडे असे कपडे पडलेले असले तर धुवायचे असले तरी ते मग त्यासाठी एखादी लॉन्ड्री बास्केट असली, छोटी जागा असली तर तिथेच बेडरूममध्ये तुम्ही ठेवलेली असली तर त्याच्यात टाकलेले असले कपडे तर ते सगळीकडे जे सारखं दिसत राहतं आपल्याला. आणि मग काय होतं, रात्री आपल्याला शांत झोप लागत नाही, कारण ती कामं आपल्याला ते सगळ्या गोष्टी ना ती आपली कामं असल्यासारखं असतं की हे करायचं हे करायचं हे आवरायचं, इथली धूळ पुसायची राहिली आहे, असं त्या गोष्टी दिसायला लागतात. सो सुरुवातीला ना आपल्याला खूप उत्साह असतो तेव्हा आपण बऱ्याच गोष्टी अशा काउंटर्सवर, टेबल्सवर, साईड टेबल्सवर ठेवतो, पण मग नंतर लक्षात येतं की ते क्लीन करायला खूप वेळ लागतोय. सो त्यापेक्षा जितकं साफ आणि हे करायला सोपं जाईल तितकं आपल्याला त्याचा फायदा होईल. सो मेकअप ऑर्गनायझर्स मिळतात ज्याचा खूप फायदा होतो, नाहीतर आयत्या वेळेला एक पण गोष्ट सापडत नाही. ज्वेलरी ऑर्गनायझर असतात त्याचाही फायदा होतो. सो अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी मे बी सुरुवातीला आपल्याला काहीतरी खर्च करावा लागतो, पण वेळेची बचत आणि जो स्ट्रेस कमी व्हायचा त्याचा तो लाँग टर्ममध्ये खूप फायदा होतो. आता बेडरूमनंतर आता हल्ली आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये फोकस्ड आपलं एखादं होम ऑफिससारखं असतं, काही लोकं घरातनंच काम करतात, तर त्यांच्यासाठी एक आपण खोली किंवा काहीतरी असतं जिथे आपण ऑफिससारखं ती गोष्ट वापरतो. आता इथे बघा की आपल्याला प्रोडक्टिव्ह व्हायचं आहे, मॅक्झिमम आपला जे काही तास आपण तिथे काम करतो तर त्या त्याच्यावर आपलं पूर्ण लक्ष पाहिजे आहे. तर तेव्हा अशासाठी काय करायचं, तर ते आपला आपला व्यवस्थित हाईटचा टेबल आहे ना, त्याची खुर्ची ॲडजस्टेबल खुर्च्या मिळतात पण त्या मध्ये मध्ये ॲडजस्ट केल्या जात नाहीत. सो आपल्या उंचीप्रमाणे आपल्याला पाठीला आणि ह्याला स्ट्रेन होणार नाही अशा त्या खु खुर्च्या आपण अधनमधनं ॲडजस्ट करायला पाहिजे आहेत. ऑफिसची जी जागा आहे ना ती थोडीशी जास्त नीटनेटकी आणि क्लिअर पाहिजे. म्हणजे तिथे खूप डेकोरेटिव्ह गोष्टी वगैरे ठेवल्या ना तर त्याचा आपल्याला आपल्या फोकस ह्याच्यामध्ये त्याच्यावर परिणाम होतो. आणि मुख्य ऑफिसचे सप्लाईज असतात, आपलं पेन, पेन्सिली, इरेझर्स असतील, स्टेपलर असेल, ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित एकीकडे टेबलवर ऑर्गनाइज्ड पाहिजेत. मग तुम्ही फाईल्स वगैरे असल्या तुमच्या ह्याच्यात तर व्हर्टिकल फोल्डर्स वगैरे, व्हर्टिकल हे हे करू शकता स्टोरेज, जिथे तुम्ही त्या फाईल्स व्यवस्थित लावू शकता, म्हणजे त्या नीट पटकन सापडतात. इथे बघा पेपरवर्क आपलं घरातलं पण असतं की महत्त्वाचे जे काही पेपर्स असतील आपले, तर त्यासाठी पण वेगळे ड्रॉवर्स किंवा बॉ स्टोरेज बॉक्सेस की ज्याच्यावर महत्त्वाची कागदपत्र असेल त्याच्यावर लेबल करून ती व्यवस्थित ठेवली तर आयत्या वेळेला आपल्याला ती सापडायला सोपं जातं. आता प्रोडक्टिव्ह ह्याच्यामध्ये एखादा तुमचा काहीतरी असे इन्स्पिरेशनल कोट असेल तो लावून ठेवा भिंतीवर, की ज्याच्यामुळे बघून तुम्हाला अजून काम करावंसं वाटेल, अजून इन्स्पिरेशन येईल काही करायला. आणि एक छोटंसं झाड असू शकतं. तर अशा थोड्याच गोष्टी आपण त्या ऑफिसच्या कामाच्या टेबलवर ठेवायला पाहिजे. बऱ्याच वेळेला लॅपटॉपवर काम करतो. आता ही मला आठवलं कारण आता मी मुलीला आत्ताच त्याचा मोठा एक मॉनिटर घेऊन दिला आहे. कारण काय की बऱ्याच वेळेला लॅपटॉपवर आपण घरी पण जेव्हा काम करतो आणि खूप वेळ काम करतो तेव्हा ते असं मा पाठ आणि मान दुखायला लागते आणि मग ते छोट्या लॅपटॉपचा स्क्रीन तसा छोटा असतो. सो त्याच्याऐवजी तुम्ही त्याच्याबरोबर अजून एक मोठा स्क्रीन घेऊन लावला तरी फायदा होतो, म्हणजे मग आपल्याला ते नीट दिसतं आणि डोळ्याचा आणि पाठीचा वगैरे स्ट्रेन कमी होतो. सो असाही थोडा विचार करा की तुमचा खूप वेळ जर का घरातनं काम करताना जात असेल तर आपला स्क्रीन वगैरेचा साईज मोठा आहे ना, तर तीही एक गोष्ट चेक करण्यासारखी असते. सो जिथे आपल्याला पटकन गोष्टी सापडतील, फोकस्ड वाटेल, म्हणजे तिथे मग तुमच्या इथं डिस्ट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी त्या ऑफिसच्या कामाच्या टेबलवर ठेवू नका. मुलांच्या अभ्यासाच्या टेबलच्या बाबतीतही तेच आहे, ते कसं तर त्याच्याही लक्ष तसंच द्यायला पाहिजे त्याच्याकडे. आता तिसरी जागा आहे, तिसरी आहे की तुम्ही एखादी इन्स्पायर करणारी तुमची एखादी क्राफ्ट रूम असेल, क्राफ्टचा कोपरा असेल, क्राफ्टचं टेबल असेल, काही असू शकतं. इथे रूम म्हटलं तरी अशी काही वेगळ्या खोली असायला पाहिजे असं नाही आहे, पण एक स्पेसिफिक जागा की जिथे बसून तुम्ही तुमची कुठलीही क्राफ्टची गोष्ट करताय, मग पेंटिंग असेल, क्रोशे असेल, अजून कुठलीही तुमची काही तुमच्या अंगात कला असेल, तुम्ही ती हे करत असाल तर त्यासाठी एखादी जागा करा. आणि तिथे पण बघा आता पेंटिंग वगैरे तर बऱ्याच वेळेला असं होतं की आपण अगदी ठरवतो की आज मी काहीतरी करणार आहे आणि रंग आणि ब्रश सापडायलाच अर्धा तास लागतो, तास एक तास ठरवलेला असलं तर. सो त्याच्याऐवजी जे तुम्हाला करायचं आहे त्याचे सगळे सप्लाईज वगैरे त्यासाठी वेगळे ऑर्गनायझर घ्या किंवा एखाद्या एका ठिकाणी एका बॉक्समध्ये पिशवीमध्ये सगळं ते ठेवायला पाहिजे, म्हणजे त्याचा खूप फायदा होतो. आणि जो मूड आपला एखादा आलेला असतो गोष्ट करायचा तो क्रिएटिव्हिटीमध्ये तो हे होतो, रूपांतरित होतो, ना की ते सगळं शोधण्याचा जो स्ट्रेस होतो. कारण बऱ्याच वेळेला सापडलेल्या गोष्टींना तर आपला तो काही करायचा उत्साहच जातो, आपण म्हणतो जाऊ दे उद्या बघू असं. सो हे मुलांचं काही क्राफ्ट जे आहे असेल त्याचेसुद्धा हेच सेम गोष्टी अप्लाय होतात त्यालासुद्धा. सो म्हणून काही आयडियाज देते आहे तो बघा, एका ठिकाणी छान आपल्याला सगळं ठेवलेलं असलं तर छान वाटतं. आता अशा एक अशा ठिकाणी जिथे तुम्हाला काही करायचं आहे क्रिएटिव्ह, तर तिथे तुम्ही आधी केलेल्या काही गोष्टी असल्या तर त्या लावून ठेवा, म्हणजे त्या बघून देखील आपल्याला आत्मविश्वास होतो की अरे हे पण केलं होतं, आता मी नवीन काहीतरी करू शकते. आणि आपल्याला आपल्या ते गोष्टी बघून छान वाटतं किंवा काय करायचं आहे त्यातलं काहीतरी छान लावून ठेवा की असं तुम्हाला शिकायचं आहे, करायचं आहे असं. सो ते दोन्ही तऱ्हेने तुमचा छान मूड होतो ती गोष्ट करायला.
आता त्याच्यानंतरची रूम आपण असं रूम असा विचार करत नाही, पण ती फार महत्त्वाची आहे, कारण आपल्या दिवसाची सुरुवात तिथनं होते आणि ती म्हणजे बाथरूम. तर बाथरूम ही गोष्ट अशी आहे की जसा दिवस सकाळ जाते तसा दिवस जातो. सो पहिल्यांदाच आपल्याला बाथरूमची जागा जी आहे ती स्वच्छ, छान, त्यातला पण आपला ह्याचा काउंटर जो असेल सी बेसिनचा वगैरे तो छान क्लिअर असला, ऑर्गनाइज असला, गोष्टी आपल्याला व्यवस्थित सापडल्या तर आपण त्या छान वापरू शकतो, छान स्वच्छ आणि एनर्जाइज्ड आणि फ्रेश वाटतं. सो तुम्हाला या जागेतनं कसं फ्रेश वाटेल ह्याकडे तुम्ही बघा तिथे. आणि एक्स्ट्रा सप्लाईज कधी कधी आपण घेतो किंवा बाय वन गेट वन करत अशा खूप गोष्टी गोळा होतात. सो त्यासाठी एक वेगळी जागा करा की लागेल तशाच गोष्टी काउंटरवर ठेवायच्या. त्यासाठी मग त्याच्या खालच्या कपाटात किंवा अशी वे वेगळी वेगळी जागा करा की एक्स्ट्रा बाथरूमचे सप्लाईज कुठे ठेवले जातात, म्हणजे ते सगळ्यांनाही आयत्या वेळेला पटकन सापडतात. सो ते ती रूम विसरता कामा नये, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आता त्याच्यानंतरची जी नेक्स्ट आहे ती आपल्या चॅनलच्या संबंधित आपण ज्या गोष्टी डिस्कस करतो त्यासाठी महत्त्वाची आहे. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो बघा की जर्नलिंग करायचं आहे, वाच पुस्तकं वाचायच्यासाठी पुस्तकांचे खूप व्हिडिओ केलेले आहेत, किंवा ग्रॅटिट्यूड जर्नलिंग असेल, आपण ॲफर्मेशन्स करतोय, व्हिजन बोर्ड करतोय, तर मेडिटेशन्स शेअर केलेली आहेत. तर यावेळेला जेव्हा ऑर्गनाईज करताना घर दिवाळीच्या आधी करता, मूडप्रमाणे करता, तेव्हा एक हे क हे करा की तुम्हाला जी गोष्ट करायची आहे त्यासाठी एक छोटीशी खोली असली तर खोली, नाहीतर एखादा कोपरा तरी करा. म्हणजे आता मेडिटेशनसाठी एखादा कोपरा करायचा ठरवलं तर रोज त्याच कोपऱ्यात तिथे बसून मेडिटेशन करा. आता इथे तुम्ही छान एखादा दिवा, कॅन्डल असं काहीतरी लावून ठेवू शकता. छान तिथे काहीतरी लॅव्हेंडर वगैरे असं सेंट असं तसं टाईपचं काहीतरी कॅन्डल, परफ्यूम कॅन्डल मिळतात, तसं काहीतरी लावू शकता. पाण्याच्या ह्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवतात तसं आपण स्पामध्ये वगैरे बघतो, तसं तुम्ही घरी पण करू शकता, त्याच्यात काही हे नाही आहे. तसं काहीतरी करू शकता, करून तिथे ठेवू शकता. सो त्या जागेला आणि रोज एका जागेला मेडिटेशन केलं ना तर मेडिटेशन पण जास्त छान होतं, हा अनुभव. किंवा येता जाता सुद्धा तुम्हाला ती जागा दिसली ना की तुम्हाला आतनं वाटतं की नाही करायला पाहिजे, सो ते करणं देखील सोपं जातं. मग असंच पुस्तकांसाठी, पुस्तकं वाचायसाठी एखादा कोपरा निवडा, त्याच्यामध्ये छान खुर्ची ठेवा कम्फर्टेबल, एखादं कोट वगैरे असलं काहीतरी ठेवा, तिथे छान पुस्तकं कुठली वाचायची ते ठेवा, पुस्तकातनं काही लिहून घेत असला तर त्याच्या से साईडला नोटपॅड आणि तुमचं एखादं पेन वगैरे ठेवा, साईडला एक छोटं टेबल ठेवा, असं असं. सो असंच छान सेटअप करा की जिथे बसून तुम्हाला वाचावंसं वाटेल असं. मग ॲफर्मेशन्स करायचे असतील तर ते छान लिहून ठेवा, कुठल्या तरी एका एका कोपऱ्यामध्ये लावून ठेवा, ब-, बघून तुम्ही ते ॲफर्मेशन्स रोज करू शकता. विजन बोर्डसाठी पण एक जागा करायला पाहिजे की तिथे विजन बोर्ड ठेवायचा. मेडिटेशन झालं की तुम्ही विजन बोर्ड करणार असाल तर मग मेडिटेशनच्या जागेच्या तिथेच मागच्या बाजूला विजन बोर्ड लावून ठेवा, म्हणजे मग ते तिथे दिसेल तुम्हाला की ते झालं की लगेच आपल्याला आपण कश काय करणार आहे, काय स्वप्न आहे आपलं. सो असं जे जे काही तुमचे जे रिच्युअल आहेत त्याप्रमाणे ते करा. जर्नलिंग करायचं असेल, डायरी लिहित असाल, म्हणजे स्क्रिप्टिंग टेक्निक करतो आपण, त्यासाठी पण एखादी जागा अशीच वाचायच्या ठिकाणसारखी लिहायसाठी एखादी जागा करा की जिथे छान काहीतरी समोर ठेवा इन्स्पायर करण्यासारखं, आणि तिथे बसून मग तुम्हाला ते करताना पण ती फिलिंग यायला जास्त छान वाटेल ते व्हायला. सो अशी जी तुमची इच्छा आहे, तुम्ही काय काय करायचं आहे, तुम्ही योगा वगैरे काही करायचं असेल असं काही ठरलं असेल तर योगा मॅट वगैरे नीट व्यवस्थित दिसेल अशा ठिकाणी ते कुठेतरी ठेवा की रोज ते बघून तुम्हाला करून लगेच योगा करावा असं वाटेल असं. सो ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, जे काही तुम्हाला रुटीनमध्ये हव्या आहेत, वाढवायच्या आहेत, त्यासाठी काहीतरी एक एक जागा निवडा. तिथे कसं वाटायला पाहिजे ह्या दृष्टीनं त्याचं थोडंसं त्याचा विचार करा ते सेटअप करताना, आणि बघा की मग त्या गोष्टी करायला किती सोपं जातं. की मेडिटेशनसाठी जागा दिसली ना की आपापच मनात येतं की इतकं छान वाटतं ते बघूनच की अरे हां इथे मला मेडिटेशन, हल्ली लाईट्स मिळतात खूप तरतरेचे. सो असं तुमची कल्पकता वापरा आणि मग तिथे तुम्ही हे करा. तुम्हाला काय व्हायचं आहे, म्हणजे तुम्ही काय आहात आणि काय व्हायचं आहे या दोन्हीचा विचार करून मग फोटोग्राफ्स कुठेतरी तुम्ही लावू शकता. तुम्ही जिथे जिथे जागेला जाऊन आलाय तिथली काही चित्र, तिथले काही मॅग्नेटसारख्या गोष्टी असेल त्या ति तुम्ही फ्रीजवर वगैरे असं लावू शकता, कपाटांवर लावू शकता. सो म्हणजे एक आपलं कनेक्शन राहतं. माझ्या फ्रीजवर वगैरे माझ्या यू यू टी ऑस्टिनचं वगैरे असे मॅग्नेट आहेत की मला येता जाता ते जेव्हा दिसतात तेव्हा मला एक असं त्या जागा आपण कुठे कुठनं प्रवास करून आलेलो आहे हे दि दिसतं तर ते छान वाटतं. किंवा कुठे जायचं आहे त्याचेसुद्धा रिप्रेझेंटेशन तुम्ही लावू शकता. सो हे हा जो प्रवास आहे आपला न्यू इयरचा, हा होण्याच्या मध्ये ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला करता येतील की ज्यांनी तुमची आतली भावना बदलेल, सकारात्मकता वाढेल, पर्पज येईल एक असा, तर अशा गोष्टी या वेळेला घर लावताना करता येतील का बघा. अगदी छोट्या गोष्टी, खूप काही पैसे खर्च करायचे असं नाही आहे. क्रिएटिव्हिटी इथेच आहे की छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्ही तुमच्या स्पेसिफिक कशा करू शकता. मी काही आयडियाज ह्याच्यामध्ये लिंक केलेल्या आहेत तर त्या बघा, म्हणजे तुम्हाला थोडी अजून प्रेरणा मिळेल की आपण कसं हे गोष्टी करू शकतो. सो आवडलं तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.